जागतिक महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी सोलापुरात अनेक कार्यक्रम घेण्यात आले. याच दिनाचे औचित्य साधून अभिनंदा फाउंडेशन यांच्या सौजन्याने खेळ रंगला पैठणीचा, जागर नारी शक्तीचा, होम मिनिस्टर वर्ष दुसरे हा कार्यक्रम अप्पाराव बचुटे उद्यान, दमाणी नगर, सोलापूर येथे रविवार दिनांक सोळा मार्च रोजी घेण्यात येणार असल्याची माहिती अश्विनी अभिमन्यू भोसले, शहर संघटिका, शिवसेना महिला आघाडी सोलापूर यांनी दिली. यावेळेस जयश्री पवार उपाध्यक्ष, सचिव लता ढेरे, सुनंदा साळुंखे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
अभिनंदा फाउंडेशन गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन येत आहे. हा कार्यक्रम अ, अप्पाराव बचुटे उद्यान, दमानी नगर येथे सोळा तारखेला संध्याकाळी सहा वाजता होणार आहे आणि त्यासाठी आपण अ, सांगली येथून अ, नितीन गवळी हे होस्ट आहेत आपल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आणि या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी भरपूर असे आकर्षित गिफ्ट ठेवण्यात आलेले आहे. अ, पैठणी असतील, पैठणी हे सर्वप्रथम गिफ्ट आहे, त्यानंतरून सोन्याची नथ आहे आणि गृहोपयोगी वस्तू आणि आलेल्या प्रत्येक महिलेस अ, एक आकर्षक भेटवस्तू म्हणून आम्ही सर्वांना देत आहोत.
सर्वप्रथम सगळ्या महिलांना आमच्यातर्फे जागतिक महिलांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज हा कार्यक्रम घेतोय तर हा आम्ही सगळ्या महिला मिळून घेतोय, फक्त महिलांसाठी असेल हा कार्यक्रम. आणि हे दुसरं वर्ष आहे, त्याच्यात आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक काहीतरी ग- उपक्रम राबवत आलेलो आहे. म्हणजे मुलांना खाऊ वाटप, गणवेश वाटप आणि असे छोटे छोटे आम्ही त्याच्यातून कार्यक्रम घेतलेत. आणि हा आमचा हा दुसरा मोठा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रमाला यशस्वी पार पडण्याकरता सगळ्या सोलापूरच्या महिलांनी उपस्थित राहावे एवढीच माझी विनंती आहे.
महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना प्रत्येक ठिकाणी हजर राहता येत नाही, त्यामुळं आम्ही हा जो कार्यक्रम सोळा तारखेला ठेवलेला आहे त्या दिवशी सर्व महिला फ्री पण असतील आणि रविवार असल्यामुळे मुलं पण मुलांना पण सुट्टी असेल. त्यामुळं तुम्ही सर्व महिलांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं.